नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सहाव्या म्हणजे कन्या राशीच्या ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. मंडळी, नेहमीप्रमाणेच आपण सांगतो तसं हे राशी भविष्य चंद्र म्हणजे जन्मराशीनुसार आहे आणि यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार आपल्याला या दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे अनुभव मिळत असतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य कृपया विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात आणि त्याचमुळे आपण करू शकता महिन्याचं सुंदर असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, तर कोणता करायचा आध्यात्मिक साधा सोपा उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया आता काय सांगतोय आपला ऑक्टोबर महिना आणि ग्रहांचं गोचर भ्रमण आपल्या कन्या राशीसाठी. सध्या आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा ग्रह शुक्र हा तेरा ऑक्टोबरपर्यंत कुंडलीच्या धनस्थानातून गोचर भ्रमण करत आहे, ज्याचा लाभ आर्थिक सुबत्ता वाढवणारा राहीलच, परंतु बुध रवीची अत्यंत शुभ साथ आपल्या मंडळींना कुंडलीच्या प्रथम स्थानातून महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात अतिशय सुंदर, जोरकस आणि प्रभावीपणे मिळत असल्यामुळे महत्त्वाच्या कागदपत्रांच्या तसेच खरेदी विक्रीच्या कामामध्ये विशेष रस घेऊन लक्षच द्यायचं आहे, कारण यामधून होणारा लाभ अतिशय महत्त्वाचा आणि अधिक मोठ्या प्रमाणात होणारा असणार आहे. तेव्हा अवश्य अवश्य आपल्या अशा कामात जरा जास्त लक्ष द्या, जास्त वेळ द्या आणि योग्य लोकांचं सहकार्य घेऊन, मार्गदर्शन घेऊन पुढे चाला. तसेच योग्य ठिकाणी गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा कालखंड आपल्याला लाभ मिळवून द्यायला राहणार आहे भविष्यासाठी, हे सुद्धा अवश्य लक्षात ठेवा. सरकारी कामं, कोर्ट कचेरीची कामं यशस्वी होण्यासाठी सुद्धा हा कालखंड उत्तम असणार आहे. तसेच जमीन जुमला, भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी सुद्धा उत्तम राहणारा असणार आहे हा कालखंड आपल्या राशीला वीस ऑक्टोबरपर्यंत, कारण भूमी, भवन, वाहन याचा कारकग्रह मंगळ असून त्याचं दशम म्हणजे केंद्रस्थानातून होणारं गोचर भ्रमण आपल्या या सर्व कामाची ऊर्जा वाढवणारा आणि लाभ मिळवून देणारा राहतो आहे. शुक्र ग्रह भाग्याचा कारकग्रह तेरा ऑक्टोबरपासून वृश्चिक राशीमध्ये कुंडलीच्या पराक्रम म्हणजे तिसऱ्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे, त्यामुळे त्याची जी दृष्टी आहे ती भाग्यस्थानावर पडत राहणार आहे, ज्यामुळे काही लाभाच्या भाग्यकारक घटना या काळात आपल्याला अनुभवायला मिळतील, कारण हा भाग्याचाच ग्रह आहे आणि आपल्या भाग्यस्थानावर पाहतो आहे. अचानक धनलाभ, काही जुन्या गुंतवणुकीत होणारा आर्थिक लाभ या काळामध्ये आपल्या राशीला संभवतो, परंतु आर्थिक खर्च मात्र अचानक वाढताना दिसतील, तेव्हा वेळेचं आणि पैशाचं योग्य नियोजन करावून चालावं लागणार आहे.
सतरा ऑक्टोबरपर्यंत प्रथम स्थानातून होणारं सूर्याचं भ्रमण केंद्रस्थानातून होत असल्यामुळे दिग्बली मानलं जातं. अशा वेळी व्यक्तीच्या सकारात्मक विचारांमध्ये फार चांगली वाढ होताना, बदल होताना दिसून येते चांगल्या अर्थाने. याचा लाभ म्हणजे काही मोठ्या कार्याला सुरुवात करण्याची आंतरिक प्रेरणा निर्माण होऊन कामातला उत्साह आणि चैतन्य वाढतो. समाजातील, कार्यातील आपला मानसन्मान वाढतो. लोक, समाज आपल्याकडे प्रेरणास्थान म्हणून, प्रेरणास्त्रोत म्हणून पाहायला सुद्धा लागतात. आपल्या आत्मविश्वास आहे त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगली भर पडते. या महिन्यामध्ये आपल्या जीवनात मोठा बदल करणारा ग्रह असणार आहे गुरुग्रह. गुरुग्रह हा आपल्या व्यवसाय, दाम्पत्य जीवन, सुख, वास्तू या स्थानाचा स्वामी ग्रह आहे, म्हणजे सातव्या आणि चौथ्या. नऊ ऑक्टोबरपासून गुरुग्रह जो भाग्यस्थानातून सध्या गोचर भ्रमण करतो आहे तो होणार आहे वक्री एकशे एकोणीस दिवसांसाठी, म्हणजे जवळजवळ चार महिन्यांसाठी, ज्यामुळे गुरुग्रहाची ऊर्जा आपल्याला अधिक प्रमाणामध्ये वाढताना दिसेल, ज्याचा लाभ आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये सुद्धा अतिशय सुंदर परिणामकता निर्माण करेल. आपल्या आपल्या जीवनसाथीच्या भाग्यवृद्धीचा सुद्धा हा कालखंड असणार आहे. तेव्हा आपल्या जोडीदाराच्या कार्याला आपलं सहकार्य जमेल तितकं जास्तीत जास्त अवश्य द्या. एक से भले दो याची सुंदर अनुभूती देणारा हा कालखंड असणार आहे. नवीन नातेसंबंध जुळवून येण्यासाठी, जुळण्यासाठी कालखंड उत्तम राहील आणि या नवीन नातेसंबंधातूनच दाम्पत्य जीवनाची सुद्धा सुरुवात होत असते. त्यामुळे विवाह इच्छुक मंडळींना हा महिना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी होणार आहे. तेव्हा आपल्या जोडीदाराच्या शोध प्रक्रियेमध्ये अवश्य सहभागी व्हा आणि आपली मनाची तयारी करा. तर नवीन खरेदी केलेल्या घरामध्ये गृहप्रवेश या कालखंडात होण्याचे शुभ संकेत, शुभ योग तयार झालेले आहेत. जी मंडळी व्यापारी मंडळी आहेत त्यांच्या व्यवसाय व्यापारात नवीन बदल करण्यासाठी, व्यवसाय वाढवण्यासाठी, व्यवसायात नवीन प्रॉडक्ट लॉन्च करण्यासाठी किंवा नवीन व्यवसायात पदार्पण करण्यासाठी हा वक्री झालेला गुरुचा कालखंड उत्तम प्रतिसाद देणारा राहणार आहे, ज्याची सुरुवात नियोजन या महिन्यापासून करायला शुभ राहील आजचा हा ऑक्टोबर महिना. तसेच ज्यांना नवीन वाहन आणि वास्तू घ्यायची आहे त्यांनी सुद्धा अवश्य निर्णय घ्यायला हरकत नाही. गुरुग्रहाचा हा शुभ परिणाम आपल्या जीवनामध्ये गुरुतत्व किंवा एखाद्या योग्य मार्गदर्शकाचा सुद्धा प्रवेश दाखवत आहे. हो, तर एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचे किंवा एखादं मोठं धर्मकार्य घडून येण्याचे, त्यामध्ये सहभागी होण्याचे सुंदर आयोजन निर्माण होईल, निमित्त होईल, ज्यामुळे एक दैवी अनुभव आणि अनुभूती देणारा राहणार आहे हा ऑक्टोबर महिना आपल्या राशीला. वीस ऑक्टोबर नंतर लाभस्थानात कर्क या नीच राशीमध्ये येणारा मंगळ ग्रह मात्र नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी अत्यंत सावधानता ठेवायला सांगत आहे. नोकरीमध्ये बदल करणार असल्यास घाईने निर्णय घेऊ नका. वीस ऑक्टोबर नंतर तर कामाच्या ठिकाणी विद्युत उपकरणं, वाहन, अग्नी, धारदार वस्तू यापासून आपल्या जीविताला धोका होणार नाही यासाठी अवश्य काळजी घ्या, दक्षता वाढवा, किंबहुना ती घ्यावीच लागेल.
तसेच मोकळ्या जागेत एन ए प्लॉटमध्ये जर गुंतवणूक करणार असाल तर ह्या संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय गुंतवणूक करू नका. विद्यार्थ्यांना वक्री शनी आणि गुरुग्रहांच्या बदलाचा परिणाम शुभ मिळणार आहे. तेव्हा अवश्य काही महत्त्वाच्या परीक्षा विद्यार्थी वर्ग देणार असाल तर आपले प्रयत्न वाढवा, तसा निर्णय घ्या. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात आरोग्याच्या संदर्भात सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन, लिक्विड इन्फेक्शन मात्र प्रचंड सांभाळावं लागणार आहे. संततीविषयक निर्णय घेण्यासाठी अवश्य विचार करू शकता, परंतु वीस ऑक्टोबर पूर्वी. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल आणि वास्तूला शास्त्राप्रमाणे घडवायचं असेल तर आमचा कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्यावर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्याचा विचार केला तर auto, F M C G, steel, oil, infra, pharma, I T, chemical, engineering हे सेक्टर्स विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना वीस ऑक्टोबर पूर्वी अतिशय उत्तम फळाचा राहतो आहे. नवीन डिमॅट अकाउंटसुद्धा सुरू करायला आणि गुंतवणुकीचा श्री गणेशा करायला हा महिना उत्तम आहे. म्हणजे ही होती महत्त्वाच्या गोचरग्रहांच्या भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आपण हे राशी भविष्य जे पाहतो आहे, हे राशी भविष्य चंद्र चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण मासिक राशी भविष्य आहे. कारण चंद्र सगळ्या बारा घरातून आणि बारा राशींमधून ह्या संपूर्ण तीस ते एकतीस दिवसामध्ये गोचर भ्रमण करत असतो. आणि असं गोचर भ्रमण जेव्हा आपल्या राशीपासून सहावं, आठवं आणि बारावं असतं त्यावेळेला मात्र आपल्याला घ्यावी लागते आपल्या आरोग्याची आणि आपण घेत असलेल्या महत्त्वाच्या निर्णयांची अत्यंत काळजी. या महिन्यामध्ये विचार करता हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं राहणार आहे. त्या तारखा मात्र असणार आहेत एक म्हणजे एक ऑक्टोबर, चौदा, पंधरा, अठरा, एकोणीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखांना जर काही महत्त्वाचे व्यवहार करताय तर सावधानता ठेवा आणि आरोग्याची काळजी घ्या. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र आपल्या राशीला असणारे या महिन्यामध्ये दोन ते तेरा, सोळा, सतरा, वीस ते पंचवीस आणि एकोणतीस ते एकतीस या तारखांमध्ये. त्यामुळे काही महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी, मौल्यवान वस्तूंची खरेदी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी या तारखांचा आपण अवश्य वापर करू शकतो. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आपण नेहमीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, मुद्दामून आवर्जून ते सुद्धा व्हिडिओ पहा, ज्याचा वापर, ज्याचा उपयोग आपल्याला खूप सुंदर होईल. या महिन्यामध्ये दुर्गा स्तोत्राचं पाठ आपल्याला करायचे आहेत आणि रोज ओम गंग गणपतये नमः मंत्राचा एक माळ अवश्य पाठ करावा. तर मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीची ऑक्टोबर महिन्याची संपूर्ण माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा.
म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आपल्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं आमच्या याच व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, पुस्तक तुम्हाला पाठवलं जाईल अगदी घरपोच. याच पद्धतीने परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवतो ते म्हणजे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र याची सुद्धा माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप करा आणि नंतर या सगळ्या गोष्टींमध्ये आपण ऑर्डर बुक करू शकता. तसेच मंडळी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या टीमने अतिशय सुंदर असं हे पितळेचं धूपदीप पात्र तयार केलेलं आहे. याच्यामध्ये ह्या दोन कॉपरच्या वाट्याही लावलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये एकामध्ये आपण प्रज्वलित करू शकता भीमसेनी कापूर आणि त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्या भागामध्ये भिजवलेली कापसाची वात तुपामध्ये प्रज्वलित करून हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने एका हाताने घंटा वाजवत सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते अशा सुंदर अशा आपल्या कुलदेवतेच्या स्मरणाने मंत्रपाठ करत आपल्या वास्तूचं चैतन्य वाढवू शकता, जे वास्तुशास्त्रानुसार अत्यंत शुभ समजलं जातं. तर मंडळी याची सुद्धा माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आपल्याला माहिती घ्यायची असेल तर व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य माहिती घेऊ शकता आणि अखंड भारतात कुठेही आपण याची ऑर्डर देऊ शकता, आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाईल. तर मंडळी असा होता कन्या राशीचा ऑक्टोबर महिन्यातला प्रवास. कसा वाटला आवर्जून कळवा. पुढच्या भागामध्ये शुक्र ग्रहाची राशी म्हणजे तूळ ऑक्टोबर महिन्यासाठी कशी राहणार आहे ती माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत हा महिना आपल्याला सुख समृद्धीचा जावो अशीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभय असावा. धन्यवाद.